दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विधानसभा निवडणूक 2024च्या अंतर्गत कर्मवीर रामरावजी आहेर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या NSS विभागात व देवळा नगरपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयामध्ये प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. लोकशाही अधिक बळकट व्हावी या उद्देशाने भारतीय निवडणूक आयोग यांनी स्वीप उपक्रम सुरू केला असून या माध्यमातून मतदान जनजागृती केली जात आहे. महाविद्यालयातील नवमतदार स्वयंसेवकांसाठी प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करून निवडणुकीसंबंधीचे सर्वसामान्य प्रश्न विचारून अधिक मतदानासाठी मतदारांना उद्युक्त करावे हे यामागील प्रयोजन होते. देवळा नगरपंचायतीच्या वतीने प्रथम 3 विजेता गटातील स्वयंसेवकांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. तसेच महाविद्यालय ते देवळा पाचकंदील परिसरात मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी गटशिक्षणाधिकारी देवळा सतीश बच्छाव, वरिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य व राष्ट्रीय सेवा योजना Nashik जिल्हा समन्वयक डॉक्टर DK आहेर, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य RN Nikam, NSSचे कार्यक्रम अधिकारी प्राचार्य सचिन भामरे, डॉक्टर राकेश घोडेंसह सर्व प्राध्यापक, देवळा नगरपंचायतचे लेखापाल नितीन भवर, लेखापरीक्षक जुगल गुगे, स्वच्छता निरीक्षक अजय बच्छाव, नगर रचनाकार अपूर्वा डोळे, शहर समन्वयक दिग्विजय देवरे व स्पर्धक विद्यार्थी, सर्व स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.